News 1 Maharashtra.
Baramati तालुक्यातील करंजेपूल गावच्या उपसरपंचपदी सुहास गायकवाड यांची नियुक्ती झालेली आहे. येथील ग्रामपंचायतच्या उपसरपंचाच्या रिक्त झालेल्या पदावर बिनविरोध निवड झालेले सुहास गायकवाड हे राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचे समर्थक आहेत. तसेच ते याच परिसरात असलेल्या सोमेश्वर साखर कारखान्यामध्येही कार्यरत आहेत. या गावामध्ये सामाजिक कार्यासाठी ते नेहमीच पुढे असतात. करंजेपूल ग्रामपंचायतच्या उपसरपंचपदी सुहास गायकवाड भाऊ यांची बिनविरोध निवड झाल्याबद्दल अजितदादा यांचे खंदे समर्थक व विश्वासू आणि लाडके कार्यकर्ते म्हणून ओळखले जात असलेले ऋषिकेश गायकवाड आबा यांनी त्यांचा जंगी सत्कार करून मोठा आनंद व्यक्त केला आहे. ऋषिकेश गायकवाड आबा हे येथील सोमेश्वर साखर कारखान्याचे संचालक आहेत आणि नवनिर्वाचित उपसरपंच सुहास गायकवाड हे त्यांच्याच जवळचे आहेत. यामुळे ऋषिकेश गायकवाड आबा यांच्यासह रमाकांत गायकवाड, बाळासाहेब गायकवाड, आप्पासाहेब गायकवाड, कुणाल गायकवाड, रूपचंद शेडकर, बिंटू शेडकर, साहेबराव गायकवाड, शशिकांत गायकवाड, लहू गायकवाड, अंकुश गायकवाड, सागर गायकवाड, निलेश गायकवाड, शेखर गायकवाड, ग्रामपंचायत सदस्य संभाजीराव गायकवाड, भानुदास गायकवाड, कांतीलाल गायकवाड, हरीश गायकवाड, बबन पवार आणि स्वप्नील गायकवाड इत्यादींनी त्यांचे या निवडीबद्दल अभिनंदन करून आनंद व्यक्त केला आहे. बारामती तालुक्यातील विविध बातम्यांसाठी पाहत रहा News 1 Maharashtra.
News 1 Maharashtra.